सोलापुरात मंगळवारी पावसाने रात्रभर धुमाकूळ घातला. बाळे परिसर, संतोषनगर, शेटेनगर परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे.
सोलापूर शहरात सोमवारी रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बाळे परिसरात जनजीवन विस्कळीत झालं असून विशेषतः डेपो शाळेच्या आवारात पाणी साचल्यामुळे 2 दिवस विद्यार्थ्यांना सक्तीची सुट्टी जाहीर करावी लागली. पावसाच्या पाण्याचा निचरा न झाल्यामुळे संपूर्ण आवार जलमय झाला आहे. दरम्यान संतोषनगर व तोडकर वस्ती या भागांमध्ये जवळपास 80 घरं पाण्याखाली गेली असून काही घरात ड्रेनेजचं घाण पाणी शिरल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांपासून नाले सफाई न झाल्यामुळे ही गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. संतोषनगरमधील अनेक कुटुंबांना रात्री घराबाहेर पडून सुरक्षित स्थळी आसरा घ्यावा लागला. घरातील साहित्यांचं मोठं नुकसान झालं आहे. बार्शी रोड परिसरातही पावसाचं पाणी साचून अनेक रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलं. काही ठिकाणी वाहनं बंद पडली. स्थानिक प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केल्यानं आणि वेळेवर उपाययोजना न केल्यामुळं नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. दरम्यान वेळेवर नालेसफाई केली असती तर आज ही परिस्थिती ओढवली नसती अशी भावना व्यक्त केली आहे.
अधिकारी फोन केल्यापासून 10 मिनिटं 15 मिनिटात चालले ते. सकाळी 6 वाजल्यापासून फोन आहे त्यांना आमचे, आणि 10 मिनिटं 15 मिनिटात 11 वाजायला आले तरी पण त्यांनी लक्ष दिलं नाही. पूर्ण घरात पाणी सगळं, भांडी, गॅस ते सगळं गेले पाण्याखाली. आम्ही खायचं का नाही ते तर सांगा म्हणावं.
5 मिनिट तुमचा मोबाईल द्या, लोकांच्या घरातली हालत त्या दाखवून आणता तुम्ही.
घरात पाणी गेले, सगळं ड्रम वगैरे सगळं वाहून गेले, काहीच नाही राहिले.
वस्तूची नासधूस झाली सगळी.
समजा पाणी समजा भरलं.
8 वाजल्यापासून, 8 वाजल्यापासून, हा
6 वाजल्यापासून पाणी,
6 वाजल्यापासून पाणी आहे.
6 वाजल्यापासून
पाणी सगळं घुसलं, धान्य सगळे भिजले, सगळं सगळं सत्यानाश झालाय घरात.
धान्य बिन्य समजा गेलेलं आहे, काय सुद्धा राहिलं नाही घरात.
किती कधीपासून 7:30 वाजल्यापासून आम्ही फोन लावतोय त्यांना. त्यांनी 15 मिनिटं 10 मिनिटं आम्ही इकडलं काम करायला तिकडलं काम करायला लागलोय म्हणून सांगायला लागले त्यांनी. मग इकडलं महत्वाचं नाही आमचं, तर आम्ही इकडे सगळे आता ही जागा आम्ही घेतली म्हटल्यावर गरीब लोकच घेऊन राहिलो ना इकडे जागा.
अजून काय म्हणते इकडं.
बाळे परिसरातील नागरिकांनी पालिका अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देऊनही कोणतीही कारवाई झाली नसल्याचं त्यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. या परिस्थितीकडे पालिका प्रशासनानं तातडीनं लक्ष देणं गरजेचं असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक ते पावलं उचलली पाहिजेत अशी मागणी नागरिकातून होत आहे.